अभिनेत्री जुई गडकरी ठरलं तर मग मालिकेतून सायली या भूमिकेद्वारे घराघरात पोचली आहे. या मालिकेतील अर्जुन व सायलीची जोडी प्रेक्षकांना विशेष आवडते. अभिनेत्री मालिकेविषयी विविध अपडेट्स तिच्या इंस्टाग्रामवर शेअर करतच असते. याशिवाय तिच्या वैयक्तिक आयुष्याविषयी देखील ती पोस्ट शेअर करत असते. अलीकडेच तिने तिच्याकडे असणारे एक खास कलेक्शन तिच्या चाहत्यांसोबत इंस्टाग्रामवर शेअर केलं आहे. अभिनेत्रीने शेअर केलेल्या व्हिडिओमध्ये तिने असं लिहिलं आहे की, जेव्हा आई म्हणते लवकर लग्न कर, तुला लग्नात चपलाहार घालेन. यानंतर तिने शेअर केलेल्या व्हिडिओमध्ये चपलाहारांच्या जागी असंख्य चपला दिसत आहेत. जुईकडील चपलांचे खास कलेक्शन तिने या व्हिडिओमधून दाखवले आहे. तिने पुढे असं म्हटलं आहे की, तेव्हा हाच चपलाहार मला हवा असतो. तिने शेअर केलेल्या व्हिडिओमध्ये विविध प्रकारचे शूज, सँडल्स, हील्स आणि फ्लॅट्स दिसत आहेत. अभिनेत्रीने या व्हिडिओला असं कॅप्शन दिलं आहे की, हे माझ्यासोबत अनेकदा घडते. माझे कपड्यांचे कपाट ओरडत असते की जागा नाहीये आणि माझं शू रॅकही असंच काहीसे ओरडतं. पण तरीही मला वाटत असतं की माझ्याकडे आणखी काही चप्पल हवे आहेत. तुमच्यासोबतही असं घडतं का? आणि हा शू रॅक स्वच्छ हे माझ्यासाठी थेरपीसारखंच आहे. अभिनेत्रीच्या या पोस्टवर कमेंट्स करत अनेकांनी हसायचे इमोजी केले आहेत. जुईच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल सांगायचं झालं तर अलीकडेच तिला रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. अभिनेत्रीवर शस्त्रक्रिया झाल्याने ती रुग्णालयात होती. तिने सोशल मीडियावर याविषयी माहिती देखील दिली होती. यामुळे तिने काही दिवस मालिकेमधून ब्रेक घेतला होता. मात्र आता अभिनेत्री पुन्हा एकदा मालिकेच्या सेटवर आली असून तिने शूटिंगला सुरुवात देखील केली आहे. ठरलं तर मग मालिकेच्या आगामी एपिसोडमध्ये प्रियाने जिन्यावरून धक्का दिल्याने सायलीच्या अपघाताचे दृश्य दाखवण्यात येणार आहे. यानंतर हॉस्पिटलच्या दृश्याचे शूटिंग करण्यात सायलीने सुरुवात केली आहे. तर ठरलं तर मग या मालिकेविषयी तुम्हाला काय वाटतं हे नक्कीच कमेंट्समध्ये कळवा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.